काही लोक स्वतःची स्तुती करण्यात फारच पटाईत असतात. अनेकदा आपण चार लोकांमध्ये बसतो, लग्न सराई असो, साक्षगंधाचा कार्यक्रम असो, वाढदिवसाचा कार्यक्रम असो किंवा अजूनही कोणताही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमांमध्ये नातेवाईक, मित्रमंडळी, आप्तेष्ट आपल्या सगळ्यांच्या भेटीगाठी होत असतात आणि काही निमित्ताने सुद्धा आपण एकमेकांच्या घरी जात असतो. सुख असेल, दुःख असेल, त्यामध्ये विचार जर केला तर प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने हा चांगला असतो. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती म्हणतात ते खरेच आहे. प्रत्येक मनुष्य हा परिपूर्ण नसतो. सगळ्यांमध्येच चांगले गुण नसतात आणि अवगुणसुद्धा नसतात. माणूस कितीही चांगला असला तरी त्याच्यामध्ये एखादा अवगुण असतोच. एखादा माणूस खूप अभ्यासू आहे, धर्मधर आहे, श्रद्धावान आहे, नीतिवान आहे, परंतु त्याच्यामध्ये एक अवगुण असा असतो की तो स्वतःची स्तुती स्वतःच करतो. त्याला असं वाटतं की माझ्यासारखा या जगामध्ये कोणीच नाही, मला जे ज्ञान आहे ते ज्ञान कोणाकडेच नाही, मी जे बोलतो तसं बोलणं कोणालाच जमत नाही, माझ्या पूर्वजांपासून माझ्या घरामध्ये हे आहे, माझ्या घरामध्ये ते आहे, आम्ही असे, आम्ही तसे, आमचा बाप असा, आमचा अमुक असा, आमचा तमुक तसा, असे चर्चेमधून बोलण्यामधून निदर्शनास येते. तर जो माणूस चांगला आहे किंवा वाईट आहे त्याला हे सांगण्याची गरजच नसते की मी खूप चांगला आहो, मी खूप शीलवान आहो, मी खूप वाईट आहो, मी खोटं बोलतो, मी दारू पितो किंवा मी लबाडी करतो, मी लोकांना ठगवतो, मी खूप दानधर्म करतो, मला या विषयावर असं बोलता येते, मला त्या विषयावर तसं बोलता येते, हे सांगायची अजिबात गरज नसते.
काही काही लोक माझे मुलं इतके शिकले, माझे मुलं असे, माझ्या मुलाने हे केलं, माझा मुलगा त्या पदावर आहे, हे सांगत बसतात. काही सांगायची गरज नसते. समाजामध्ये, ज्या समाजामध्ये आपण लहानचे मोठे होत असतो आणि ज्या समाजामध्ये आपलं उठणं बसणं असते, ज्या समाजामध्ये आपण वावरत असतो, त्या समाजाकडे आपण काय करतो, आपले मुलं काय करतात, आपण किती चांगले आहोत, आपण किती वाईट आहोत, आपण किती शीलवान आहोत, आपण किती नीतिवान आहोत, आपण किती लबाड आहोत, आपण किती द्वेषी आहोत, आपण किती क्रोधी आहोत, आपण किती अहंकारी आहोत, आपण किती गरीब आहोत, आपण किती श्रीमंत आहोत, आपण किती नम्र आहोत, आपण किती संयमशील आहोत, आपण किती क्षमाशील आहोत, आपण किती दूरदृष्टी ठेवणारे आहोत, याचा लोखा लेखाजोखा हा असतोच. जो खरंच विचारवंत आहे, जो खरंच बुद्धिमान आहे, तो मी चांगला की वाईट हे सांगत बसत नाही. मी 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 माझं माझं तो करत बसत नाही. एखादा नेता असेल, एखादा कार्यकर्ता असेल, एखादा समाजसेवक असेल, एखादा विचारवंत असेल, त्याला कार्यक्रमात मार्गदर्शनासाठी बोलावत असतात. मग जो विषय असेल, ज्या विषयानुसार बोलायचं असेल त्या विषयानुसार त्यांना मांडणी केली पाहिजे, त्या विषयावरच त्यांना आपलं बोलणं केलं पाहिजे. आणि तो विषय तिथे बोलल्यानंतर बाकीच्या विषयाला हात त्यांनी घालू नये. काही व्यक्ती अशाही मी पाहिल्या की आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्ही मानवतावादी आहोत, आम्ही परिवर्तनवादी आहोत, आम्ही समतावादी आहोत असं म्हणतात. आणि प्रत्यक्ष जर पाहिलं तर काहीच नसते, सगळं झिरो, रिझल्ट सगळा झिरो असतो. आंबेडकरवादी माणूस खोटं बोलत नाही. जो स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतो किंवा समजतो तो अनिती अनाचार करत नाही, तो व्यभिचार करत नाही, तो दारू पित नाही, तो कुणाचा द्वेष करत नाही, तो कुठल्याही मोहात पडत नाही, तो कुठल्या धनाची अपेक्षा करत नाही. त्याला श्रीमंत होण्याचा हव्यासही नसतो. तो समतावादी असतो. तो स्त्री पुरुषात भेदाभेद करत नाही, तो वेशभूषेवर टीका टिप्पणी करत नाही, तो लिंगभेदावर विषमतावाद त्या ठिकाणी व्यक्त करत नाही. जो आंबेडकरवादी आहे तो समतावादी असला पाहिजे. आणि समता ही प्रत्येक गोष्टीमध्ये त्याच्यात दिसून यायला हवी, म्हणजे त्याच्या आचरणामध्ये हवी, त्याच्या शब्दात समानता हवी, त्याच्या बोलण्यात समानता हवी, त्याच्या वागण्यात समानता हवी, त्याच्या प्रत्यक्ष कृतीत समानता हवी, तरच तो आंबेडकरवादी होऊ शकतो. अन्यथा स्वतःला वाघ म्हणून घेऊन, म्हणजे स्वतः आम्ही वाघ आहोत ते खाल अंगावर घालून, सिंहाची खाल अंगावर घालून आतमध्ये मेंढरीसारखं जगणं म्हणतात याला. आम्ही स्वाभिमानी आहो असं आम्ही ठासून बोलतो, पण आम्ही लाचारीनं बऱ्याचशा गोष्टी करतो. मग आम्ही कसे काय आंबेडकरवादी? आम्ही समता, स्वातंत्र्य, बंधुता अंगीकृत केली पाहिजे. समता, स्वातंत्र्य, बंधुता हे तर कोणी समजावून सांगेल, परंतु ते प्रत्यक्ष कृतीमध्ये तुमचे आहे का याची जरा पडताळणी करून पाहावी असं मला वाटतं. आणि म्हणून जो स्वतःला आंबेडकर, मी अनेकदा बोलते की जो स्वतःला आंबेडकरवादी समजत असेल, मानत असेल, त्या व्यक्तीने स्वतःला त्या ठिकाणी समतावादी बनवलं पाहिजे, परिवर्तनवादी बनवलं पाहिजे. त्याच्या वागण्यात, बोलण्यात, जगण्यात परिवर्तन असलं पाहिजे. त्याच्या वाचेमध्ये आंबेडकरवाद असला पाहिजे, त्याच्या वाचेमध्ये, वाणीमध्ये, कृतीमध्ये समता असली पाहिजे. आम्ही समता पुष्ट केलेली नाही, तरीही आम्ही स्वतःला समतावादी म्हणतो. आम्ही आतमधून मनुवादी असतो आणि आम्ही स्वतःला आंबेडकरवादी म्हणतो. रॉंग आहे सगळं, चुकीचं आहे. आम्ही आमच्या चुका दुरुस्त करून जगलं पाहिजे. बुद्ध तत्वज्ञान अंगीकृत करा. स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घ्यायचं असेल आणि आंबेडकरवादी खरंच तुम्हाला बनायचं असेल तर सर्वप्रथम बुद्ध धम्माचं ज्ञान, त्याची जोपासना करा, त्याचं आचरण करा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही केलंय त्यांचे लढे बघा, त्यांचं कार्य बघा, मग सामाजिक असेल, धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल, सगळं कार्य त्याचं आपण मनन चिंतन केलं पाहिजे असं मला वाटतं.